नमस्कार मैत्रिणींनो, Renuka's Nagpuri Tadkaमध्ये आपले स्वागत आहे. आज आता गणपती बाप्पाचे आगमन झालेले आहे, त्यामुळे गणपती बाप्पाला हे धानाच्या लाह्या अतिशय प्रिय आहेत, या खूप आवडतात. त्यांच्या पहिल्या दिवशीचा नैवेद्य आपण धानाच्या लाह्या आणि गूळ याचे लाडू बनवणार आहे. तर त्याची रेसिपी आज मी तुम्हाला सांगते आहे. तर आपण या वाटीने जवळपास 3 वाट्या या धानाच्या लाह्या आहे
आणि 2 वाट्या गूळ.
गूळ प्रथम आपल्याला वितळून घ्यायचा आहे. हा आपण ज्या वाटीने लाही घेतली त्या वाटीनीच 2 वाट्या गूळ घेतला आहे आणि याला आपण जरा वितळून घेणार आहे. त्यासाठी आपण ही एक छोटी वाटी पाणी घालणार आहे फक्त. ह्याचं पाणी करून घ्यावं लागणार आहे. आपण हा छान वितळून घेऊया आणि याला थोडी उकळ फुटू देऊया. या गुळाचं हे पाणी झालेलं आहे सध्या. तर गुळामध्ये भरपूर प्रमाणात कचकच असतं, माती असते कधी. याला आपण गाळून घेऊया. याला आपण गाळून कढई धुवून घेऊया. या गूळ पाण्याला आता पाकास येऊ देणे आहे. याचा आपण पाणी आटून थोडासा पाक बनवून घेऊया, म्हणजे त्या लाह्या बाइंडिंगसाठी गूळ तयार होईल. मी आता गॅस बंद केलेली आहे, कारण आपला असा पाक झालेला आहे, बऱ्यापैकी चिकटपणा याला आलेला आहे, एकतारी पाक झाला आहे. यात आपल्याला हे विलायची पूड घालायचं आहे 1 चमचा. हे थोडे बेदाणे आणि काजूचे काप घालायचे आहेत आणि यात होऊ द्यायचं आहे. आता मी लाही घालते आहे. या सगळ्या लाह्या यात घालायच्या आहेत.
आणि याला छानपैकी मिक्स करायचं. मी ह्याला छान पाकात टाकून थोडं गरम करून घेत आहे, जेणेकरून थोडी नरम पडेल तर लाडू बांधायला त्रास जाणार नाही. तर मैत्रिणींनो, लाडू पूर्ण गार, एकदम गार झाल्यानंतरच बनला जातो. सुरुवातीला खूप चिकटवाडा होतो, हा चिकट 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 होतो, पण थोड्या वेळाने त्याला छान शेप देता येतो. सुरुवातीला आपल्याला असाच बनवून ठेवायचा आणि मग हवं तर त्याला शेप द्यायचा. असं हळूहळू पूर्ण जेव्हा जितका तो गार होत चाललेला आहे, ते सारण जेवढं गार होत चाललंय तितका तो लाडू बनतो आहे. सुरुवातीला बनायला कठीण जातो, पण आमचं आता आम्ही 15 मिनटं 20 मिनटं वाट पाहिल्यानंतरच तो लाडू छान वळला जात आहे. तर त्याला सध्या असा शेपलेस दिसला तरी चालेल, पण मग आणखीन थोड्या वेळाने त्याला व्यवस्थित वळून घ्यायचं आहे. तर बघा, आपले आता लाडू होतच आलेले आहेत आणि त्याच्यात छान मी या काळ्या मनुका अशा उभ्या टोचून देते आहे आणि त्याला छान असा शेप देते आहे थोडासा. आता आमचं पूर्ण गार झालेलं आहे सारण, त्याच्यामुळे आता आमचे लाडू पण छान बनतात आहे बरं. तुम्ही पण असे छानपैकी लाडू बनवा आणि गणपतीला नैवेद्य ठेवा. या धानाच्या लाह्या गणपती बाप्पाच्या अतिशय प्रिय आहेत. ही गोष्ट सगळ्यांनाच माहिती नसणार बहुतेक, म्हणून हा व्हिडिओ मी तसं दर मंगळवारी टाकत असते, पण हा व्हिडिओ मी मुद्दाम आज रात्री टाकते आहे. उद्या तुम्हाला प्रयत्न करायला हरकत नाही, बनवून बघायला हरकत नाही. एक नवीन लाडवाचा प्रकारही होतो, गणपती बाप्पाला नैवेद्य पण होतो आणि दिसायला पण छान दिसतात. एक बाप्पाच्या आवडीची गोष्ट तयार होते. मोदक तर सगळेच बनवतात, मोदक तर आहेच प्रिय गणपतीला, पण धानाच्या लाह्या अतिशय प्रिय आहेत. आणि या आपल्याला सुद्धा पौष्टिक तर आहेतच, हे तर तुम्हाला माहीतच आहेत की धानाच्या लाह्या अतिशय पौष्टिक आहेत. मग बनायला काही हरकतच नाही बनवायला. बघा, अशी खोचली की किती छान दिसते आहे.
तर बघा, आपले लाडू फायनली खूप छान वळल्या गेले आहेत. मी जवळपास ते 15 मिनटं थंड होऊ दिलं पूर्ण, त्यानंतरच ते बांधल्या गेले आहेत आणि खूप छान दिसतात आहे, टेस्टी पण खूप आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडला असेलच, प्रश्नच नाही. तर तुम्हाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तर जरूर करणे आहे. धन्यवाद मैत्रिणींनो, परत भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत.